आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
रामतीर्थ तालुका बिलोली, जिल्हा नांदेड पोलीस ठाणे हद्दीतील मौजे टाकळी येथील मन्याड नदीला आलेल्या पुरामध्ये नांदेड देगलूर रस्त्यावरून पाणी वाहत आहे. परिणामी यामुळे कालपासून या रस्त्यावरील वाहतूक बंद आहे. दरम्यान येथे दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी एक पिकअप वाहन घेऊन जात असताना दोन व्यक्ती व पिकअप सदर पाण्यात वाहून गेले आणि अडकले. ही माहिती मिळताच रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय विक्रमजी हराळे व त्यांच्या टीमने तात्काळ घटनास्थळी पोहोचून काही गावकऱ्यांच्या मदतीने पुरात अडकलेले गोविंद बारवाल वैभव वय वर्ष 18 व नारायण बारवाल वय वर्ष 42 दोघेही राहणार बदनापूर, जिल्हा जालना यांना पुरातून काढून त्यांचे जीव वाचवले आहेत. रामतीर्थ पोलिसांच्या या धाडसी कारवाईचे परिसरातील जनतेकडून अभिनंदन होत असल्याचे वृत्त आणि याकामी police head constable Balaji Maruti Tokalwad व भास्कर हनुमंत भालेराव यांनी महत्वाची जबाबदारी पार पाडली असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळवले आहे. तसेच आमच्या प्रतिनिधीने या महाभयंकर पावसाचे काही मन हेलावणारे व्हिडिओ चित्रीकरण केले, ते आता आपण पाहूया. maymauli news चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
दिसलं.
वाजायला रे
बरोबर.
वय ग बापू घर बाबा.
हम्म.
अरे देवास काय?
हा हा, काय?
अरे फार यार तुला पैसा आणायची.
हा.
हे फार यार झापाची घरावर.
बरोबर.
तुला पैसा जसा तिकडे आणायची.
बरं बरं.
बापू काय चालला?
नाही नाही.
हा.
आला लय कडू लक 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 लक.
घ्या घ्या.
शूटिंग करा, शूटिंग.